नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण दिवाळी विशेष फराळाची सिरीज चालू केली आहे. तर यामध्ये आपण बेसनचे लाडू बनवले. आता आपण पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर अगदी झटपट आणि खुसखुशीत चुरचुरीत खमंग असा हा चिवडा आपण बनवणार आहोत. या ठिकाणी आपण पातळ पोहे जे आहेत ते अर्धा किलो घेतलेले आहेत. अर्धा किलो पोह्यांच्या प्रमाणामध्ये आपण हा चिवडा बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम कढईमध्ये चार चमचे तेल टाकायचं. तेल गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. मोहरी जिरं चांगलं तडतडलं पाहिजे, त्याचा कच्चेपणा जो आहे तो गेला पाहिजे चांगला. त्यानंतर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या. कढीपत्ता, या ठिकाणी लक्ष असू द्या की आपला जो हिरवी मिरची आहे किंवा कढीपत्ता जो आहे, आपली जी हिरवी मिरची कढीपत्ता जो आहे त्यातलं जे पाणी जे आहे ते सर्व पाणी निघून गेलं पाहिजे. कारण जर ह्याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर आपला चिवडा मऊ पडतो. तर अगदी गरम तेल झाल्यानंतर टाकल्याने तुमचं जे सगळं मिरचीतलं आणि त्या कढीपत्त्यातलं पाणी आहे ते निघून जातं. आता यामध्ये शेंगदाणे टाकूया. इथे आपण भरपूर प्रमाणात शेंगदाणे घेतले आहेत. साधारणतः मोठी अर्धा वाटी शेंगदाणे घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणे कमी जास्त करू शकता. पोह्यांचा चिवडा बनवताना एक लक्षात नेहमी ठेवायचा की आपली फोडणी जी आहे ती खमंग झाली पाहिजे. जर आपली फोडणी खमंग झाली तर आपला चिवडा पण चांगला चुरचुरीत, खमंग आणि खुसखुशीत होतो. तर त्यासाठी जे पाणी जे आहे आपल्या शेंगदाण्यातलं म्हणा किंवा मिरचीतलं, कोथिंबीर, त्या त्याच्याशिवाय कढीपत्त्यातलं जे पाणी आहे ते पाणी निघून गेलं पाहिजे. शेंगदाणे भाजताना बघा असा फडफड आवाज यायला पाहिजे.
अजून आपले शेंगदाणे भाजून झाले नाहीये. जेव्हा अर्धे शेंगदाणे भाजून होतात त्यानंतर आपण त्यामध्ये खोबऱ्याचं काप टाकायचं, सुक्या खोबऱ्याची कापं, पातळ अशी सुक्या खोबऱ्याची कापं करायची चाकूच्या साहाय्याने आणि ती टाकायची आहे फोडणीमध्ये. चांगला तांबूस लालसर कलर येईपर्यंत हे सर्व जे आहे ते तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण डाळ टाकायची, भाजलेली चणा डाळ. हिला पण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. बघा आपलं खोबरं शेंगदाणे लालसर होत आलेले आहेत. आता आपण यामध्ये काजूगर टाकायचे. ढवळत राहायचं चांगला, जी आपली फोडणी जी आहे ती चांगली ढवळत राहायची. एकसारखे सगळं जिन्नस भाजले गेले पाहिजे. इथे तुम्ही काजूगरांच्या ऐवजी बदाम, तुम्हाला जे काही सुके मेवा मेवे आवडतात ते टाकू शकता. साधारण एक चमचा बडीशेप टाकायची, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. बडीशेपमुळे एक वेगळाच स्वाद येतो आपल्या चिवड्याला, फ्रेश वाटतं जेव्हा खातो तेव्हा दाताखाली जेव्हा बडीशेप येतो त्यावेळी खूप छान लागतं. जर तुम्हाला आवडत नसेल तर टाकू नका. त्यानंतर मनुका टाकायच्या. आता सर्वात शेवटी आपली जेव्हा आपले सर्व जिन्नस जे आहे ते व्यवस्थित लालसर गोल्डन ब्राऊन भाजून झाल्यानंतर आपण हिंग टाकायचा. कारण पहिल्यांदा जर तुम्ही हिंग टाकलात, हिंग आणि हळद, तर ती जळून जाण्याची शक्यता असते. गॅस लो करायचा आणि हळद पण टाकून घ्यायची. साधारणतः एक मोठा चमचा हळद टाकली आहे. आपली हळद अजिबात जळता कामा नये. आणि त्यानंतर लगेचच हळद टाकल्यानंतर आपण इथे पातळ पोहे जे घेतले आहेत चिवड्यासाठी ते टाकायचे आहे.
आणि सगळं जे साहित्य आहे ते एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपल्या पोह्यांमध्ये मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित आणि पोह्यांना पण एकसारखा हळदीचा कलर यायला पाहिजे. हळूहळू हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण जे पोहे घेतलेले आहेत ते चाळून घेतलेले आहेत, कारण पोह्यांमध्ये बघा खडे असतात किंवा काही प्रमाणात धूळ असते, कण असतात बारीक बारीक पोह्यांचे, तर ते चाळून घ्यायचे ज्यावेळी तुम्ही बाजारातून पोहे आणता तेव्हा, आणि त्यानंतरच मग आपण ते वापरायला घ्यायचे आहेत. हा जो पोहे घातल्यानंतर आपला जो chivda आहे तो पाच सहा मिनिटं चांगला मंद आचेवर ढवळून घ्यायचा, परतून घ्यायचा, म्हणजे आपल्या पोह्यांमधलं पण जे मॉइश्चर असेल ते पण निघून जाईल आणि chivda पण आपला कुरकुरीत होतो त्यामुळे. तर या ठिकाणी बघा काही जण प्रत्येक पदार्थ जे असतात शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची, खोबरं हे सगळं वेगवेगळं तळून घेत असतात आणि त्यानंतर मिक्स करत असतात. तर या ठिकाणी आपण ती पद्धत वापरली नाहीये. अगदी ज्याप्रमाणे आपण नाश्त्याला पोहे बनवतो त्याप्रमाणेच आपण इथे फोडणे फोडणी दिली आहे पोह्यांना आणि आपण बनवले हा बनवला आहे हा पातळ पोह्यांचा chivda. अगदी तीच टेस्ट येते जी टेस्ट आपल्याला वेगवेगळे जे आपण जिन्नस आहेत ते तळून करत असतो. आणि जर आपल्याला आपला जो आपला जो chivda आहे तो तेलकट जास्त होता कामा नये, तर त्यासाठी एक टीप आहे बघा की ज्यावेळी तुम्ही पोहे बाजारातून आणता त्यावेळी एका परातीमध्ये पोहे काढून घ्यायचे आणि ते उन्हा उन्हामध्ये ठेवायचे, उन्हामध्ये चांगले गरम होऊ द्यायचे साधारणतः अर्धा तास. त्यामुळे काय होतं की आपण जो तेलामध्ये तळतो, पोहे जे तळतो तो ती जी स्टेप आहे ती तुम्ही अवॉइड करू शकता त्याच्यामुळे, आणि आपलं तेल पण वाचतं आणि कमी तेलामध्ये आणि तेलकट असा आपला chivda होत नाही. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की चार चमचे तेलामध्ये आपण इथे अर्धा किलो पोह्यांचा chivda बनवला आहे. तर मग अगदी कमी तेलामध्ये आपण आपली वस्तू एकदम खुसखुशीत खमंग अशी बनवून तयार होते. सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ पहिल्यांदा नाही टाकायचं, सर्वात शेवटी टाकायचं.
गॅस बंद करायचा. आता गॅस बंद करून झाल्यानंतर पिठी साखर टाकायची. मिरचीचा तिखटपणा आणि पिठी साखरेचा गोडवा असा तिखट गोड असा आपला chivda तयार होतो. तुम्हाला जर आवडत नसेल पिठी साखर टाकायला चिवड्यामध्ये तर टा-, टाकायची नाहीये. बघा आपला chivda जो आहे बघा एकदम सुटसुटीत खुसखुशीत झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाहीये. हा बघा आपला मस्त असा खुसखुशीत chivda तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाहीये chivda, अजिबात तेलकट नाहीये chivda, हाताला अजिबात तेल लागत नाहीये कसलंच बघा. आणि एकदम कुरकुरीत झालाय, कसा कुरकुरीत असा आवाज येतो असा आपला chivda तयार होतो अगदी चार चमचे तेलामध्ये. पाच ते सहा मिनिटात हा आपला chivda तयार झालेला आहे. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नंतर आपण पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, पीत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.